या ठिकाणी झालेलं आहे. नुकसान हे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि या परिस्थितीमध्ये आता ज्यांची प्लॉट ही अतिवृष्टीत वाचलेली आहेत त्यांनी किमान सध्याच्या परिस्थितीमध्ये तरी फवारणी करणं टाळावी. शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये ज्यांचा कापूस अजून फुटलेला नाही व या ठिकाणी लागवड ही उशिरा केलेली असेल त्यांनी शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी आपल्याला फवारणी टाळायची आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये कापूस हा स्ट्रेट ट्रेसमधून या ठिकाणी निघालेला नाही आणि पाण्यामध्ये गेलेला कापूस आता या ठिकाणी वाचलेले प्लॉट हे फुटायला सुरू झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपली जी लागवड होती आपण जूनमध्ये लागवड केलेली होती आणि अशा परिस्थितीमध्ये आता हा प्लॉट बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला कापूस फुटलेला दिसत आहे, परंतु जो कापूस या ठिकाणी ज्याची आपण या अतिवृष्टीपूर्वी जी बोंड फुटलेली आहेत ती पूर्ण काळी पडलेली आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आता याला सुकू देणं, पूर्णतः त्यामधील मॉइश्चर कमी होऊ देणं हे महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये देखील बघू शकता की जी बोंड अगोदर फुटलेली आहेत ती अशा परिस्थितीमध्ये पूर्ण काळी पडलेली आहेत. आणि जी आत्ता फुटत आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, आपला वाचलेला प्लॉट आहे, याच्यामध्ये थोडं पाण्याचं प्रमाण कमी होतं, परंतु पूर्ण क्वालिटी डॅमेज झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना फवारणी करायची आहे त्यांनी बिलकुल या अवस्थेमध्ये फवारणी करू नये, कारण की याच्यामध्ये ही विपरीत परिस्थितीमध्ये आपण बघू शकता की भरपूर ओल देखील आहे आणि पाय देखील फसत आहेत. याच्यामध्ये आता फवारणी करणं हे सध्या तरी टाळावं आणि अशा परिस्थितीमध्ये आपण आता पुढील फर्दर नियोजन करणं महत्त्वाचं आहे, ज्यांचे प्लॉट वाचलेले असतील त्यांनी. तर शेतकरी मित्रांनो, ज्या वर्षी आपल्याला कापसाचं खरीपमधील उत्पादन हे कमी येतं आणि भरपूर पाऊस झालेला असतो कापूस हा परिपक्व बोंड होण्या अगोदर जर त्याची या ठिकाणी मॅच्युरिटी झालेली असेल तर आपल्याला फरदड ही चांगली येते. हा आपला अनुभव आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना देखील अशा पद्धतीनं फरदड घेतल्यानंतर उत्पादन हे चांगल्या प्रकारे येतं. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आता जी बोंड फुटलेली आहे ती पूर्णतः या ठिकाणी फुटू द्यावी. चांगल्या पद्धतीनं जी लागलेली बोंड आहेत, परिपक्व बोंड, ती या ठिकाणी फुटत आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण शेवटच्या फवारणीमध्ये बोंडसड होऊ नये यासाठी ब्ल्यू कॉपर व स्ट्रेप्टोसायक्लिन या ठिकाणी कॉम्बिनेशनमध्ये घेतलेलं होतं. त्याचे व्हिडिओ आपण त्यावेळेस देखील टाकलेले होते. त्यामुळे जी बोंडाचं नुकसान आहे ते बऱ्यापैकी आपलं त्या ठिकाणी कमी झालेलं आहे. अतिरिक्त पावसामुळे बॅक्टेरियल बुरशीमुळे ती बोंडसड जी होत असते ती आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी कमी आहे. या प्लॉटमध्ये अतिवृष्टीमुळे आपले देखील प्लॉट पूर्णतः त्या ठिकाणी नुकसानीमध्ये गेलेले आहेत. परंतु ज्या जिथं केलेली होती आणि पाणी साचून राहणार नाही, पाणी या ठिकाणी निचरा लवकर होईल अशा पद्धतीनं ज्या प्लॉटमध्ये नियोजन केलेलं होतं ते प्लॉट या ठिकाणी बऱ्यापैकी सध्याच्या कंडिशनला आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आता जी फुटलेली बोंड आहेत, जी अतिवृष्टी अगोदर आहे फुटलेली आहे, त्याचं नुकसान ऑलरेडी झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही आता या ठिकाणी बोंड फुटायला सुरुवात झालेली आहे. तर एकूणच बघायला गेलं तर अशा परिस्थितीमध्ये फवारणी आपल्याला शक्यतो वापसा कंडिशन झाल्यानंतरच आपल्याला करणं आवश्यक आहे. आणि ते सुद्धा ज्यांचा कापूस लेट लागवडीचा आहे, म्हणजे 20 ते 25 जून नंतर, 20 जून नंतर म्हणजे तिसऱ्या आठवड्यामध्ये ज्यांची लागवड आहे त्यांनीच फवारणी या ठिकाणी वापसा झाल्यानंतर केली तर चालेल. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांची लागवड ही आपल्या बरोबरची आहे, म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यातली आहे, त्यांनी या ठिकाणी आता पहिला फ्लॅश या ठिकाणी वेचून घ्यायचा आहे जर कापूस शिल्लक असेल तर. कारण की 90% शेतकऱ्यांचा कापूस हा या ठिकाणी या पुरामुळे, अतिवृष्टीमुळे पूर्णतः नष्ट झालेला आहे. आता हा आपला एक वाचलेला प्लॉट आहे आणि याला देखील बिलकुल पाते हे राहिलेले नाहीत. आता थोड्या प्रमाणात जी बोंड आहेत तीच या ठिकाणी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याचं फळदळीचं आपण नियोजन चांगल्या प्रकारे करू आणि बघू शकता. तर अशा परिस्थितीमध्ये जी बोंड फुटलेली आहे त्याचं नुकसान बघू शकता, पूर्ण ही काळी पडलेली बोंड आहेत.
अशा पद्धतीनं याचं नुकसान झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही बोंडसड नाही, याच्यामध्ये हा कापूस हा अतिवृष्टीच्या अगोदर फुटलेला होता आणि पाणी पाऊस हा कंटिन्यू चालू असल्यामुळे याचं रंग बदललेला आहे. बघू शकता या ठिकाणी देखील आता चांगल्या पद्धतीनं कापूस फुटायला सुरुवात झालेली आहे. जी बोंड इथून पुढे फुटतील व पाऊस जर पुढेही झाला नाही तरच हे उत्पादन आपल्या हातात येणार आहे, थोडंफार उत्पादन या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, आपण यावर्षी वेगवेगळे प्रयोग केलेले होते आणि अतिवृष्टीमुळे संपूर्ण नुकसान आपलं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. ज्या ठिकाणी आपण गळफांदी व शेंडे खुडणी केलेली होती तिथं आपली त्या प्रमाणात बोंडसड किंवा या ठिकाणी नुकसान हे होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण गळफांदी व शेंडे खुडणी करणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि यावर्षी देखील ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट हे दाटणी झालेले असतील त्यांचं तर या ठिकाणी अतिवृष्टीमुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे. कंटिन्यू पाऊस जर राहिला तर या ठिकाणी नुकसान हे होणारच असतं. तर शेतकरी मित्रांनो, या कापसामध्ये फर्दर नियोजन करत असताना इथून पुढलं जे जे आपल्याला करता येईल ते आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे वापसा कंडिशन येईपर्यंत आपण या ठिकाणी काहीही करणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला फरदड ही चांगल्या पद्धतीने घ्यायची आहे, त्यावरच आता आपला उत्पादन खर्चचा हिशोब लावून मागील व्हिडिओमध्ये आपण याचा एकरी खर्च या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपल्याला पुढील नियोजनासाठी आपण फरदड देखील चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला एकरी उत्पादन हे दरवर्षी निघत असतं त्याच्यामध्ये 50, 60, 70% आपण फरदड ही घेऊ शकतो. आता याच्यामध्ये आपण बघणार आहोत की जी आपण शेंडे खुडणी केलेला प्लॉट होता त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं बोंड संख्या वर देखील झालेली आहे, परंतु याच्यामध्ये आता पूर्ण क्वालिटी याची डॅमेज झालेली असून बोंड ही चांगल्या पद्धतीने परिपक्व आहेत. बघू शकता 10वी 12वी ही फळफांदी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे उत्पादन आपलं वरचं या ठिकाणी निश्चितच आपल्या हातामध्ये येईल, ज्या ठिकाणी आपले प्लॉट वाचलेले आहेत त्या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि कापूस फरदडीमध्ये आपण चांगल्या प्रकारे नियोजन करूयात आणि त्यामध्ये इतर खर्च न करता आपण हरभऱ्याला देखील मोठ्या प्रमाणात खर्च लागत असतो आणि एकंदरीतच आता बघूया आपण पुढे कशा प्रकारे कोणतं पीक आपल्याला चांगलं उत्पादन देईल किंवा कापुस farad ही देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन देऊ शकते. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी आपले व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.